नमस्कार मंडळी, हा आहे कालचा म्हणजे शुक्रवारचा व्हिडिओ. तर आईचा बेड फायनली लागला होता, म्हणजे डेकोरेशन काढून सगळं टेबल वगैरे काढून बेड आणून तात्यांनी ठेवला होता. मग ते सगळं अरेंज करायचे होते, आतमधले कपडे वगैरे सगळं, तर ते अरेंज करत बसली होती. सकाळी फ्रेश होऊन वरती आली, देवीचा मळवट वगैरे भरला आणि मग दिवाबत्ती करून घेतली. दिवाबत्ती करून जेवणाला लागली. तर आज जेवणाला होतं डाळ भात, मूग मटकीची भाजी आणि पापड. आम्ही सगळ्यांनी जेवून घेतलं आणि मी कामावर निघाली. कामावरून येताना धुरी होते माझ्यासोबत, कारण आम्हाला बाहेर जायचं होतं. आम्ही गावाला निघालोय आज, म्हणजे शनिवारी आज गावी निघालेलो आहे. त्याच्यासाठी थोडीफार शॉपिंग करायची होती, तर ती करायला आम्ही डीमार्टला गेलो होतो. तर गावाला आमचं थोडंफार काम आहे, त्याच्यासाठी आम्ही गावाला निघालो आहोत. म्हणून म्हटलं थोडंफार सामानही न्यायचं होतं, तर त्याची शॉपिंग केली. आणि मग इथे धुरी म्हणाले मला पॉपकॉर्न घेऊन ये आणि मी मला आईस्क्रीम घेतली. मग ते एन्जॉय करत करत आम्ही घराकडे निघालो रिक्षा करून. आणि रिक्षामध्ये ना बसलो आणि इतका रिक्षामध्ये बसायच्या अगोदरच इवन इतका मस्त पाऊस चालू झाला होता आणि इतकं सुंदर बाहेर वातावरण झालं होतं ना की काही म्हणजे काही शब्दात सांगू शकत नाही, इतकं सुंदर वातावरण झालं होतं. घरी आल्यानंतर की नाही पॉपकॉर्न खात होते मी राहिलेले, तर ही बघा कशी मागे लागले, मला दे मला दे, एकटी एकटी खाते मला दे. तिला दिलं देखील, पण स्टार्टिंगला तर तिने खाल्लं नाही. नंतर चव लागल्यानंतर तिने जी खायला सुरुवात केली ना, तिने अख्खं पॅकेट खाऊन टाकलं. आणि मग तिने ते पॉपकॉर्नही एन्जॉय केले. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, बाय बाय.